नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दिवाळीनंतर पूर्ण होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या येत्या काळात पूर्ण होण्याची शक्यता दिसून येत आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रलंबित मागण्यांवर लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठी सातत्याने सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. त्यासाठी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शासनाकडे वेळोवेळी निवेदनही दिले जात आहेत. दरम्यान आता कर्मचारी संघटनांचा पाठपुरावा यशस्वी होईल आणि कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा आता व्यक्त होत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण होऊ शकतात या संदर्भातील सविस्तर आढावा चला तर पाहूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. याशिवाय देशभरातील चोवीस राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे वय देखील साठ वर्ष करण्यात आलेले आहे. परंतु महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आजही अठ्ठावन्न वर्ष आहे. या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढविले पाहिजे अशी मागणी आता सातत्याने उपस्थित होत आहे. यासाठी वेळोवेळी सरकारकडे निवेदने सुद्धा दिली जात आहेत. पण आता लवकरच राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होऊ शकते आणि येत्या काळात या संदर्भात निर्णय होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य शासनाकडून खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार एकशे पाच पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु तीनशे सदतीस पदावरील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू झालेली नाही. तर या संबंधित कर्मचाऱ्यांना देखील सुधारित वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे अशी मागणीसुद्धा आता सातत्याने होताना दिसून येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. या पेन्शन योजनेचा विरोध होत असल्याने केंद्राच्या धर्तीवर सरकारने यू पी एस पेन्शन योजनासुद्धा राबविण्याचा निर्णय घेतला. राज्यातील कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एसचा पर्याय निवडता येणार आहे, परंतु यू पी एसमधून देखील जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळत नसल्यामुळे आता कर्मचाऱ्यांना पूर्वलक्षी प्रभावाने आता जुनी पेन्शन स्कीम लागू करा अशी मागणी आता होताना दिसून येत आहे.